शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली असून आता थेट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यावरून विरोधकांचा सभात्याग, मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील, आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये लवकरच वाढ करण्यामध्ये येईल अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे आता 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकांसाठी नोंदणी करावी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेच्या 2000 रुपयांसाठी तसंच शासनाच्या विविध योजनांसाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID काढण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मोठी बातमी, 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. अतिवृष्टीचे होते अनुदान, eKYC केल्यानंतर झाली कारवाई. सध्या जर विचार केला तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले पुढील जिल्हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. स्प्रे पंपाला अनुदान, किती शेतकऱ्यांनी केले अर्ज, संख्या देखील वाढली. ऑनलाईन अर्जाला ऑफलाईन अर्जाने दिले पाठबळ. सध्या जर पाहायला गेलं तर स्प्रे पंपाला अनुदान मिळत असून याकरिता शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे सध्या आव्हान करण्यामध्ये येत आहे. कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे धाडस करा असे आवाहन मुनगंटीवार यांनी राज्य सरकारला केले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा तसंच शेतमालाला हमीभाव द्या, बच्चू कडू यांची सरकारला मागणी, आंदोलन देखील सुरू. 28,000 लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाचा पहिला हप्ता जमा, घरकुलांचे कामे सुरू करण्यासाठी जिल्हा परिषदेचे अधिकारी गावगावांमध्ये. मोठी बातमी, सप्टेंबर महिन्यामध्ये संकट तर मार्चमध्ये मिळत आहे मदत. अतिवृष्टीचे 324 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. सद्यस्थितीमध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून सद्यस्थितीमध्ये 324 कोटी रुपयांचा निधी खात्यावरती जमा झालेला आहे. कमी दराने कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये सतत होत असलेल्या घसरणीमुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. राज्यामध्ये उष्णतेचा कहर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा राज्यामध्ये अधिक तापमान राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे.
महिला दिनी मिळाले 1,500 रुपये, मार्चचे पैसे कधी? महिलांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता फेब्रुवारी महिन्याच्या 8व्या हप्त्याचे पैसे राज्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाले असले तरी मार्च महिन्याचे 1,500 रुपये कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. आलेल्या माहितीनुसार आता लवकरच मार्च महिन्याचे देखील पैसे राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र हप्ता किती रुपयांचा असेल असा देखील प्रश्न. बाजार समितीच्या नियमांमध्ये लवकरच होणार सुधारणा, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली माहिती. सध्या जर विचार केला तर आता बाजार समितीच्या नियमांमध्ये बदल होण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मोठी बातमी, खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर, 34,000 शेतकऱ्यांना मिळाला लाभ. 2024 मध्ये अतिवृष्टीने बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका, आता मिळत आहे भरपाई. सध्या जर विचार केला तर आता भाडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी असून आता या ठिकाणी 34,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. कांदा दरामधील घसरण थांबेना, सरासरी 1400 रुपये मिळाला दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. सद्यस्थितीमध्ये 1400 रुपयांचा दर. महत्त्वाची बातमी, वंचित शेतकऱ्यांना पीएम किसानचे थकबाकी हप्ते मिळणार, कृषीमंत्री शिवराजसिंह चव्हाण यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे थकबाकी असलेले हप्ते देखील मिळणार असल्याची ग्वाही देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चव्हाण यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. तसेच राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे देखील लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि याचा लाभ घेण्याकरिता सध्या राज्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच लाभ मिळणार आहे. आमच्याकडे या, आम्ही दोघांनाही मुख्यमंत्री करू. सध्या जर पाहायला गेलं तर आमच्याकडे या, आम्ही दोघांनाही मुख्यमंत्री करू, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना काँग्रेसची ऑफर. बच्चू कडूंची अनोखी धुळवड, 5 किलोमीटर रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या रंगाने लिहिल्या, सरकारचा केला जाहीर निषेध. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांकरिता बच्चू कडू यांनी अनोखी धुळवड साजरी केली असून 5 किलोमीटर रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या रंगाने लिहिल्या असून सरकारचा जाहीर निषेध केला आहे. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये अकोला जिल्ह्याचा समावेश आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. सद्यस्थितीमध्ये आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता मोठी बातमी सध्या समोर येत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 22 कोटी 73 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता अकोला जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या लाभापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना आदेशानंतरही नुकसान भरपाई मिळत नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या लाभापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची जोरदार मागणी. पीएम किसान योजनेमध्ये अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, मागील हप्ते मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर मागील हप्त्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. दूध दरामध्ये वाढ, गायचे दूध 58 रुपये तर म्हशीचे 75 रुपये लिटर दराने. सध्या जर पाहायला गेलं तर आता गायच्या दूध दरामध्ये वाढ करण्यामध्ये आली आहे. तब्बल 2 रुपयांची वाढ करण्यामध्ये आली असल्याचे चित्र. मोठी बातमी, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 9 कोटी 67 लाख रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीमध्ये आता नुकसान भरपाईसाठी पालघर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल 9 कोटी 67 लाख रुपये. वादळी पावसाचा 18 राज्यांमध्ये इशारा, महाराष्ट्रामध्ये पारा वाढण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर हवामान संदर्भातील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर आता देशातील 18 राज्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला असून महाराष्ट्रामध्ये पारा वाढण्याची शक्यता आहे. मोठी बातमी, पिकांच्या नुकसानीपोटी 30 कोटी 35 लाख रुपयांचा निधी मंजूर, वितरणास देखील मान्यता. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर विचार केला तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर समोर येत आहे. जिल्ह्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्य सरकारने निधी मंजूर केला असून हा निधी आता वितरणासाठी देखील मंजुरी दिली असून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 30 कोटी 35 लाख रुपयांचा निधी हा जमा होणार असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कांद्याला 2250 रुपयांचा हमीभाव द्या, तसेच कांद्यासाठी भावांतर योजना राबवा, छगन भुजबळ आणि रोहित पवारांची जोरदार मागणी. सध्या जर विचार केला तर आता कांद्याच्या दरामध्ये सातत्याने घसरण होत असल्यामुळे आता कांद्याला 2250 रुपयांचा हमीभाव द्या, तसेच कांद्यासाठी भावांतर योजना राबवा अशी मागणी छगन भुजबळ आणि रोहित पवार यांनी केली आहे.
कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची 7192 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 800 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 1800 रुपयांचा आणि सरासरी दर 1300 रुपयांचा मिळाला. महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पीएम किसानसह 27 योजनांचा लाभ, केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेसोबत 27 योजनांचा लाभ मिळत असल्याची मोठी माहिती केंद्रीय कृषी मंत्री राज्यमंत्र्यांनी दिलेली आहे. सध्या जर विचार केला तर आता देशभरातील शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, आमदार दाते यांचे आवाहन. पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना 36 शेतकऱ्यांना 71 लाखांच्या अनुदानाच्या धनादेशाचे वितरण, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. महत्त्वाची बातमी. आता घर बसल्याच करता येईल रेशनसाठी ई-केवायसी. सध्या जर पाहायला गेलं तर रेशनचा लाभ घेण्याकरिता सध्या लाभार्थ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता घरबसल्या देखील रेशनसाठी केवायसी करता येणार आहे. महत्त्वाची बातमी. आता लाडक्या बहिणी मोजक्याच बुधवारी जमा झालेल्या हप्त्यातून अनेक महिलांना वगळले. सध्या जर पाहायला गेलं तर आता निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांना वगळण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पडताळणी देखील सुरू. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत शरद पवार गटाचे निवेदन. जाहीरनाम्यातील कर्जमाफीच्या घोषणेचे काय झाले प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.